मातंग समाजाची शान बान आणि मान ठरत असलेल्या जन आधार मोर्चा या संघटनेच्या ध्वजाचे अनावरण लातूर येथील दयानंद कॉलेजच्या सभागृहात जून तेवीस रोजी होत आहे. या कार्यक्रमास जास्तीत जास्त मातंग समाजातील बंधू भगिनींनी उपस्थित राहावेत, असे आवाहन माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी केले आहे.
महाराष्ट्रातील मातंग समाजाच्या अस्मितेसाठी सम समाजातील त्या अर्थानं एक अस्मितेचा झेंडा निर्माण झाला पाहिजे आणि एका झेंड्याखाली अनुसूचित जातीतला असलेला समाज घटक खऱ्या अर्थानं एकत्रित झाला आला पाहिजे. त्यासाठी जन आधार मोर्चाची निर्मिती ही एक सामाजिक संघटना. या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये अनेक संघटना निर्माण झाल्या, परंतु वंचिताला कुठल्याही संघटनेच्या माध्यमातून जो न्याय मिळायला पाहिजे त्या पद्धतीच्या न्यायासाठी उठाव होते. म्हणून खऱ्या अर्थानं जनतेला आधार देणारा मोर्चा आणि अस्मितेचा झेंडा याची निर्मिती, त्याचं अनावरण तेवीस तारखेला रविवारी दयानंद सभागृह लातूर येथे करण्यात येत आहे. मी तमाम मातंग समाजातील तत्सम समाज घटकातील कार्यकर्ते बंधू भगिनींना मी विनंती करतो की आपण वाजत गाजत लातूरला दयानंद सभागृहामध्ये रविवारी आपण यावं, हे आग्रहाचं निमंत्रण मी आपल्याला देतो. धन्यवाद.